चला ओके, प्लीज जॉईन तुम्ही सगळे. आवाज येतोय माझा? आवाज वगैरे येतोय तुमच्यापर्यंत? आवाज पोहोचतोय? एकदा कमेंट्स करा, जेणेकरून आपण एक लाईव्हचं जे काही सेशन आहे, लाईव्हचं सेशन आपण ठेवलेलं आहे. आवाज तुम्हाला येतोय? ओके आहे आवाज? ओके आहे आवाज वगैरे ओके आहे? एकदा कमेंट्स करता का? ओके, बघा यामध्ये जॉईन व्हा, पटपट पटपट जॉईन करा. लाईव्ह सेशन आहे. या लाईव्ह सेशनमध्ये आपण काय पाहणार आहोत, तर मागच्या वेळी आपण जो काही पार्ट पहिला पाहिलेला आहे, जे काही म्हणजेच 24 तारखेचं म्हणजेच 24 जूनचं आपण जे काही करंट अफेअर पाहतोय, थोडंसं काही कामानिमित्त मला जमलं नाही, एक एक दिवसाचे म्हणजे सगळे आपण पाहणार आहोत. परंतु आपण आजचा जे काही पार्ट आहे 21 जून मधलं पार्ट 2 जो काही भाग आहे तो भाग आपण आजच्या या सेशनमध्ये घेतोय. सगळेजण लाईव्ह असतील तर अगोदरचा जो काही पार्ट आहे हा अगोदरचा पार्ट तुम्ही पाहून घेतले पाहिजे, अगोदर कोणता पार्ट आहे ते, कारण की मी सकाळीच तो पार्ट घेतलेला आहे. लक्षात आलं? म्हणजे या पद्धतीनं म्हणजे तुम्हाला जे काही पहिले जे काही 5-6 क्वेश्चन आहेत ते 5-6 क्वेश्चन तुम्हाला क्लिअर होतील, समजतील, जेणेकरून तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाहीये. म्हणजे खूप महत्त्वाचा पार्ट होता असं म्हणायला हरकत नाहीये तो. त्यामुळं तो जो काही पार्ट आहे तो पार्ट तुम्ही एकदा पाहून घेतलं पाहिजे, बरोबर आहे. आता यामध्ये काही मुलं आले असतील, काही मुलं नसतील आले, त्यांनी काही ऑफ यांनी पाहू शकतात, यांनी म्हणजे तुमच्या हिशोबाने तुम्ही पाहू शकता, काही विषय नाहीये. आता बघा याच्यामध्ये आपण सर्वप्रथम आपण जे काही सेशन आज सुरू केलेलं आहे, कमेंट्स करा रे मला एकदा, चालू झालंय का? कमेंट्स करा.
ओके ओके आहे, पाटील मॅडम आहेत, ओके करेक्ट. आता थोडंसं आपण नवीन आहेत ना रे, ते थोडंसं प्रॉब्लेम येत आहे. Okay correct. आता आपण सकाळच्या या क्षेत्रामध्ये ऑपरेशन वगैरे, ऑपरेशन काय आहे, कसं आहे, सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या, मोहिमा काय आहे त्या पाहिल्या, जसप्रीत बुमराह यांच्याबद्दल आपण पाहिलं. आणि आता महत्वाचा जे काही क्वेश्चन आहे 6व्या नंबरचा आपण क्वेश्चन आता आपण पाहत होतो. परंतु सकाळी काही माझी एक महत्वाची मीटिंग असल्यामुळं मी तो लेक्चर कॅन्सल केला, वेळ झालेला होता म्हणून. आता यामध्ये मी तुम्हाला एक महत्वाचा मुद्दा सांगतोय. हा प्रश्न मी घेतोय, हा प्रश्न खूप महत्वाचा आहे, मागच्या याच्यामध्ये पण घेतलेला आहे पण याच्यामध्ये पण घेतो. आता प्रश्न असा आहे मित्रांनो की हा जो काही प्रश्न आहे की केंद्र सरकार यानी की भारत सरकारनं वन नेशन वन टाइम म्हणजे एक अख्ख्या पूर्ण भारतामध्ये जो काही 32,87,263 चौरस किलोमीटरचा आपला देश आहे, क्षेत्रफळानुसार रशिया, कॅनडा, चीन, अमेरिका, ब्राझील, ऑस्ट्रेलिया नंतर आपला 7वा क्रमांक लागतो. या देशामध्ये कानाकोपऱ्यामध्ये पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर या पूर्ण देशामध्ये एकच वेळ पाहिजे असं सांगतायत. म्हणजे कारण की यामध्ये IST म्हणजे इंडियन स्टँडर्ड टाइम आपण म्हणतो, याची घोषणा केलेली आहे असं म्हटलं जातं. तुम्हाला माहिती आहे भारत जे काही आहे, आपला भारत देश जी काही आहे, हा भारत देश जी काही आपण पाहतोय आशिया खंडामध्ये, म्हणजे आशिया खंडामध्ये कोणत्या ठिकाणी आहे, आशिया खंडामध्ये म्हणजे पृथ्वीच्या उत्तर भागामध्ये आहे, म्हणजे उत्तर मध्ये आहे आपण असं म्हणू शकतो. मग या प्रश्नाचं आपल्याला विश्लेषण करत असताना आपण जॉग्राफिकल पद्धतीने पाहिलं पाहिजे. आता उदाहरण फॉर एक्झाम्पल तुम्हाला मी सांगतो, जी काही भारतीय प्रमाण वेळ आहे ही प्रमाण वेळ आपण मानूया, किंवा ही भारतीय प्रमाण वेळ आहे, ही भारतीय प्रमाण वेळ आहे आणि ही जी आहे याला आपण जागतिक प्रमाण वेळ म्हणूया, प्रमाण वेळ म्हणूया. दोन्ही मुद्दे आहेत. भारतीय प्रमाण वेळ हे जी काही आहे प्रयागराज, प्रयागराज म्हणजे जुनं अलाहाबाद, यामध्ये एक जी काही प्रयागराज असेल किंवा अलाहाबाद आपण म्हणूया, अलाहाबाद वरून जी काही रेषा गेली आहे, अलाहाबाद यावरून आपण जी काही आहे ह्या शहरावरून भारताची प्रमाण वेळ ठरवलेली आहे असं म्हटलं जातं. मी तुम्हाला मगाच्या लेक्चरमध्ये सुद्धा सांगितलेलं होतं, अलाहाबाद, कानपूर आणि मिर्झापूर. अलाहाबाद, कानपूर या ठिकाणी कानपूर सुद्धा येऊ शकतं आणि या ठिकाणी मिर्झापूर सुद्धा येऊ शकतं, कारण की मिर्झापूर जे आहे हे मिर्झापूर या प्रयागराजच्या जवळ आहे. त्याचबरोबर जगाची प्रमाण वेळ म्हणजे GMT आपण म्हणतो, GMT Greenwich main time म्हणतो, हे जे आहे हे इंग्लंड आहे, इंग्लंड.
कोणत्या ठिकाणी आहे? इंग्लंड. इंग्लंडमधलं जे काही लंडन आहे, लंडनमध्ये एक ग्रीनविच नावाचं शहर आहे. ग्रीनविच, याला ग्रीनिच म्हणतात आपल्याकडे, ग्रीनविच शहर आहे. भारतीय जागतिक प्रमाण वेळ ही 0 अंशावर निश्चित आहे, तर भारतीय प्रमाण वेळ ही 82.5 अंशावर निश्चित आहे, हे लक्षात ठेवायचे. 82 अंश 5 मिनिटांवरती भारतीय प्रमाण वेळ हे आहे असं तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. आता बघा, यामध्ये तुम्हाला सांगत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, हे 0 अंश आहे, ह्याला 0 अंश रेषा म्हणूया, कारण की भारतीय प्रमाण वेळ हे रेखावृत्तावरती डिपेंड असते. रेखावृत्त म्हणजे पृथ्वीवरील जी काही उभ्या काल्पनिक रेषा असतात त्यांना रेखावृत्त म्हणतात. पृथ्वीवरील जी काही आडवी काल्पनिक रेषा असते त्यांना आपण अक्षवृत्त असं म्हणायला लागतो. आता हे जे काही रेखावृत्त आहे हे पृथ्वीच्या मध्यातून जाणारा रेखावृत्त आहे असं आपण म्हणू शकतो. आणि याच्यावरून जगाची प्रमाण वेळ ठरली. आणि ह्याच्या पुढे म्हणजे पूर्व साईडला, पूर्वेला 82.5 अंशांवर, किती अंशांवर? 82 अंशांवरती या ठिकाणी भारतीय प्रमाण वेळ ठरली. म्हणजे याच्यामध्ये दोन्हीमध्ये जो काही फरक आहे, दोन्हीमध्ये 82.5 रेखा आल्या, 82.5 रेखा आल्या. म्हणजे ह्या रेषा ज्या आहेत ह्या रेषा 82.5 आल्या. पूर्ण व्हिडिओ तुम्हाला माझ्या युट्यूबवरचं जॉग्राफिकल जे काही भारताचं स्थान आणि विस्तार हा जो काही जॉग्राफीचा लेक्चर आहे तो तुम्ही पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला हे पूर्ण कन्सेप्ट क्लिअर होईल. मग हे जी रेषा आहेत 82.5 आहेत, एक रेषा ओलांडल्यानंतर तुम्हाला 4 मिनिटं पुढे जावे लागतात. म्हणून भारतीय प्रमाण वेळ ही खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. हे टोटल भारतासाठी ही एक वेळ ही नाहीये, ही पूर्वेकडचे काही राज्य आणि पश्चिमेकडचे काही राज्य. तुम्हाला एक गोष्ट मी सांगून देतो, पूर्वेकडे जे काही अरुणाचल प्रदेश सारखं राज्य आहे यामध्ये 1 तास 56 मिनिटे सूर्य लवकर उगवतो. 1 तास 56 मिनिटे सूर्य लवकर उगवतो, तर 1 तास 56 मिनिटे तिथं लवकर मावळतो. म्हणजे ह्याचाच अर्थ बघा, गुजरातमध्ये जर पाहिलं, गुजरातमध्ये 1 तास 56 मिनिटे सूर्य उशिरा उगवतो आणि उशिरा मावळतो. म्हणजे काम करण्याची जी काही शैली आहे दोघांमध्ये बदल होते. म्हणून या ठिकाणी असं करण्यात आलेलं आहे की ममता दिदीला बी सांगायचं नाही किंवा तिकडं कोणाला सांगत बसायचं नाही, अख्ख्या भारतामध्ये आम्ही एकच वेळ हे करू असं सांगितलेलं. ही रेषा जी आहे यावरून गेलेली आहे. राज्य जर विचारलं तर मी तुम्हाला मगा सांगितल्यावाने एक यू मोका नावाची एक ट्रिक्स आहे माझी, यू मोका. यू मोका म्हणजे उत्तर प्रदेश असेल, या ठिकाणी मध्य प्रदेश असेल, ओडिशा असेल, छत्तीसगड असेल आणि आंध्र प्रदेश असेल, या राज्यामधून ही भारतीय प्रमाण वेळ जाते. भारतीय प्रमाण वेळ आणि श्रीलंकेची प्रमाण वेळ ही 82.5 अंशीय रेषावरूनच निश्चित केलेली आहे, हे लक्षात ठेवायचं. एकूण रेखावृत्तांची संख्या 360 असते. पृथ्वी स्वतःभोवती 24 तासामध्ये स्वतःभोवती एक फेरी पूर्ण करून घेते. सूर्याभोवती 365 दिवसाचा कालावधी लागतो. ह्या सगळ्या कन्सेप्ट जे आहेत, ह्या सगळ्या कन्सेप्ट हे मी घेतलेले आहेत. माननीय मोदीजींनी जे काही सांगितलेलं आहे ओके, माननीय मोदीजींनी जे काही सांगितलेलं आहे पूर्ण भारतामध्ये आपण एकच वेळ असायला पाहिजे असं एक यामध्ये हे ठराव जे आहे हे मंजूर करण्यात आलेलं आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. दुसरी गोष्ट बघा, दुसरा प्रश्न घेऊ आपण काय आहे ते. यामध्ये 6-7 नंबरचा प्रश्न, ओके 6 हे 8 नंबरचा प्रश्न घेऊ. अरुणाचल प्रदेशने 2025 ते 35 हे दशक 10 वर्षाचा आहे. खूप महत्वाचा क्वेश्चन आहे बरं का, खूप महत्वाचा क्वेश्चन आहे, नीट स्वरूप लक्षात ठेवा. यामध्ये काय सांगताय, अरुणाचल प्रदेशने 2025 ते 2035 हे दशक जलविद्युत दशक म्हणून यांनी घोषित केलं. म्हणजे यामध्ये अरुणाचल ते म्हणजे काही मुख्यमंत्री आहेत, तुम्हाला जे काही सीएम आहेत, सीएम बद्दल परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतं. अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री कोण आहेत असं येऊ शकतं. ते जे आहे त्यांचं नाव आहे हे लक्षात ठेवा, पेमा खांडू. काय आहे? पेमा खांडू हे अरुणाचलचे मुख्यमंत्री आहेत. पेमा खांडू यांनी काय सांगितलं की 25 ते 35 हा 10 वर्षाचा जो काही काळ आहे हे आम्हाला जलविद्युत दशक म्हणून आम्हाला काय करायचंय, साजरा करायचं आहे असं आम्हाला हे सांगितलं. आता बघा यामध्ये हे तुम्हाला सांगायचं किंवा हायड्रो पॉवर दशक आपण याला म्हणू शकतो. याला जलविद्युत जर इथं ऑप्शन नसेल तर हायड्रो पॉवर दशक म्हणून आम्हाला हे साजरा करायचा आहे असं यांनी सांगितलं. म्हणजे अरुणाचल प्रदेशनी हे जे काही डिसाईड केलेलं आहे हायड्रो पॉवर, हे हायड्रो पॉवर, या हायड्रो पॉवर यानी की जलविद्युतद्वारे आम्हाला जवळजवळ या 10 वर्षामध्ये आमचं टार्गेट असेल 58,000 मेगावॅट वीज आम्हाला निर्माण करायची. किती मेगावॅट? 58,000 मेगावॅट वीज निर्माण करायचे असं यांनी सांगितलेलं आहे. आता बघा यामध्ये तुम्हाला सांगतो हे 2025 ते दशक आहे, पण जर तुम्हाला विचारलं 2025 हे जे काही वर्ष आहे हे वर्ष एक खूप खतरनाक वर्ष आहे. या वर्षामध्ये हे वर्ष बघा ना तुम्हाला सांगतो, हे जे काही संयुक्त राष्ट्र संघटनेद्वारे शांती आणि विकास वर्ष म्हणून घोषित केलंय. शांती अँड विकास वर्ष, शांती आणि विकास वर्ष म्हण. आता मला सांगा कुठली शांती आहे इथं? शांती आहे असं वाटतंय का पोरांनो तुम्हाला? इथं कुठली शांती आहे का? आहे का इथं कुठली शांती आहे का मला सांगा? ह्या वर्षामध्ये कुठं शांती आहे का? भारताचा आणि पाकिस्तानचं जे काही युद्ध झालं, ऑपरेशन सिंदूर आपण राबवलं गेलं, किंवा रशिया असेल, युक्रेन असेल, किंवा यामध्ये आपण जर पाहिलं अमेरिका असेल, अमेरिका इस्रायल असेल, हे कतारमधलं असेल, ह्या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला, पूर्ण जगाचा जर विचार केला तर मला सांगा की हे शांतता आहे असं कुठेतरी तुम्हाला वाटतंय का?
कुठेतरी वाटतंय का तुम्हाला आहे असं वाटतंय का? नाहीये. हे शांतता कुठेही नाही असं मी तुम्हाला सांगू शकतो. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला सांगायचं म्हणजे आता घोषित केलंय तर केलंय, यामध्ये काही शंका नाही. घोषित केलंय तर केलंय असं म्हणूया आपण. मग यामध्ये दुसरं एक महत्वाचं सांगतो, यामध्ये IMP करा, डोक्यात नाही हृदयात ठेवा मित्रांनो. 2026 हा एक वर्ष आहे. 2026 हे वर्ष इम्पॉर्टंट आहे, खूप महत्वाचं आहे. जे काही अरुणाचल प्रदेशने हे केलेलं आहे त्याचं विश्लेषण तुम्हाला मी सांगतोय. आणि हे 24 तारखेची चालू घडामोडी आहे. मी बाहेरगावी असल्यामुळे मला 24 तारखेला घेता आले नाही, म्हणून मी या युट्यूबवरती तुम्हाला हे उपलब्ध करून देतोय मित्रांनो. तुम्हाला सांगतो 2025 वर्ष, 2026 वर्ष महिला किसान वर्ष म्हणून घोषित करणार आहे. महिला किसान वर्ष, किसान वर्ष 2026 आहे बरं का, मोस्ट इम्पॉर्टंट आहे. आता याच्याबरोबर दुसरा एक महत्वाचा मुद्दा मी सांगून देतो. जर तुम्हाला विचारलं की यामध्ये एक साधारणतः महिला किसान दिन कधी साजरा होतो, महिला किसान दिन कधी साजरा होतो, तर या ठिकाणी दरवर्षी 15 ऑक्टोबर हा दिवस महिला किसान दिन म्हणून साजरा केला जातो. लक्षात ठेवा, लिहून घ्या, 15 ऑक्टोबर हा दिवस महिला किसान दिन म्हणून साजरा होतो आणि 2026 हे वर्ष महिला किसान वर्ष म्हणून घोषित केलं जाणार आहे. कारण की कृषी क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त महिलांचा सहभाग वाढावा हा उद्देश या घोषित करण्यामागचा आहे, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. यामध्ये त्याचबरोबर 2025 हे वर्ष आंतरराष्ट्रीय हिमनदी वर्ष, हिमनदी वर्ष, हिमनदी वर्ष म्हणून सुद्धा घोषित केलेला आहे. त्याचबरोबर दुसरा एक महत्वाचा लक्षात ठेवा, 2025 हे वर्ष आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष, आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष, सहकार वर्ष म्हणून घोषित केलेला आहे. हे जे काही वर्ष आहे हे संयुक्त राष्ट्राद्वारे 2025 हे वर्ष घोषित करण्यात आलेलं आहे. पहिलं बघा, 2025 हे वर्ष शांती आणि विकास हे एक वर्ष असेल 2025. 2025 हे वर्ष आंतरराष्ट्रीय हिमनदी वर्ष असेल आणि 2025 हे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष असेल. आणि या ठिकाणी तुम्हाला सांगतो 2026 हे वर्ष नुकतंच जाहीर झालंय महिला किसान वर्ष म्हणून सुद्धा, आंतरराष्ट्रीय महिला किसान वर्ष म्हणून सुद्धा आपल्याला हे घोषित केलेलं आहे. हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. हे परीक्षेमध्ये येणार म्हणजे येणार. जसं अरुणाचल प्रदेश जे आहे, पेमा खांडू जे आहे, या पेमा खांडूने केलेलं आहे की बाबा 58,000 मेगावॅट वीज आम्ही या 10 वर्षामध्ये आम्ही निर्माण करणार आहे जलविद्युतद्वारे, म्हणजेच या ठिकाणी कशाद्वारे, हायड्रो पॉवरद्वारे आम्ही ही वीज निर्माण करून तुम्हाला दाखवू असं यांनी सांगितलेलं आहे. आता बघा यामध्ये एक लक्षात ठेवायचं आहे, हे महत्वाचा आहे प्रश्न म्हणून सांगतोय. त्याचबरोबर बघा दुसरा प्रश्न आहे, केंद्र सरकारने प्रवेश परीक्षा आणि कोचिंग सेंटरवरील अवलंबित्व तपासण्यासाठी विनीत जोशी यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली. हा जो कार्यक्रम आहे ना भावांनो, हा कार्यक्रम बघा, विनीत जोशी खूप महत्वाचा कार्यक्रम आहे हा. तुम्हाला मी सांगतो, खूप आणि खूप महत्वाचा आहे. मी लाईव्ह आहे पण मी कुणाला लिंक पाठवलेली नाही बरं का, कारण की मी आज ह्या यूट्यूबवरती लाईव्ह येतोय, कारण की आतापर्यंत मी डायरेक्ट व्हिडिओ बनवून टाकत होतो, परंतु आज मी पहिल्यांदा लाईव्ह येतोय. आवाज वगैरे कसा आहे या संदर्भासाठी मी डायरेक्ट यूट्यूबवरती लाईव्ह आलो, त्याच्यामुळं मी लिंक कुणालाही पाठवलेली नाही, त्याच्यामुळं लाईव्हची संख्या जी आहे ही जास्त नाहीये मित्रांनो. हे महत्वाचा मुद्दा आहे, हे तुम्हाला माहीत असावं, बाकी काही विषय नाहीये. नाहीतर लाईव्हच नाही म्हणताल असं नाहीये. का नाहीये तर याच्या मागचा उद्देश तुम्हाला लक्षात आला असेल मी काय म्हणतोय ते. लाईव्ह यायला काही वेळ लागत नाही, लक्षात आलं का? म्हणजे लाईव्ह मुलं येतात, परंतु आपण काय केलेलं आहे की याच्यामध्ये आपण लाईव्ह येणार आहोत असं सांगितलेलंच नाहीये, कुणाला सांगितलेलं नाही. याचं रिझन असं आहे की आपण आतापर्यंत लेक्चर व्हिडिओ स्वरूपामध्ये घेत होतो, आपण पहिल्यांदाच हे घेतलेलं आहे, हे लक्षात ठेवा. करेक्ट. आता बघा, केंद्र सरकारने प्रवेश परीक्षा आणि कोचिंग सेंटरवरील अवलंबित्व तपासण्यासाठी विनीत जोशी यांच्या अध्यक्षतेखाली समिती. हे विनीत जोशी आहेत. बघा, एक वाक्य नीट लक्षात ठेवा, काय सांगतोय, हे काय मॅटर आहे तुम्हाला सांगतो. हे आपल्यासाठी नाहीये मित्रांनो, हे आता मी लातूरमधून तुम्हाला सांगतोय. लातूरमध्ये आमच्या म्हणजे 11वी 12वीचं एवढं मोठं भयानक कार्यक्रम आहे की त्या पोराला बघा, आमच्याकडे 100% मार्क घेणारे बी खूप आहेत. 100 पैकी 100 जर महाराष्ट्रात सगळ्यात जास्त मार्क जर टक्के कोण घेत असतील दहावीला तर ते आमचे लातूरचे आहेत. पण मला एक प्रश्न कळना गेलाय, मला आतापर्यंत मी ह्या गोष्टीचा विचार करतोय, एवढे जे हुशार मुलं आहेत हे आतापर्यंत कसे चमकले नाहीयेत? IAS officer व्हायला पाहिजे होते किंवा कोणीतरी IPS IAS हे कुणीतरी हे 100% घेणारे म्हणजे आजपासून नाही ना, खूप वर्षापासून आहे. ही जी काही गोष्ट आहे, मी पालकांना आवर्जून एक विनंती करेल भावांनो, पोपट होऊन फायदा नाहीये, अख्खे पुस्तकाच्या पुस्तकं पाठ करून फायदा नाहीये. तर हे जे आहे ह्या गोष्टी याच्यातून बाहेर निघलं पाहिजे. म्हणून यांनी काय केलेलं आहे, केंद्र सरकारने प्रवेश परीक्षा आणि कोचिंग सेंटर जे आहेत यांना काय केलं, प्रवेश परीक्षा यानी की काय, म्हणजे तुमच्या ज्या परीक्षा आहेत या परीक्षेसाठी हे कोचिंग सेंटर म्हणजे आपल्यासाठी नाही बरं काय, स्पर्धा परीक्षेसाठी नाहीये. तुम्हाला सांगतो काय करतात. आता समजा पोरगा आठवीला आहे, आठवीची गोष्ट सांगतो तुम्हाला, आठवीचं पोरगा आहे, तर आठवीच्या पोराला शाळेत पाठवत नाहीयेत, तर कोचिंग सेंटरमध्ये पाठवलं जातं. हे कोचिंग सेंटरमध्ये पाठवलं जातं. पोरग शाळेत हे डमी असतो, आणि डमी म्हणजे कसं, त्या शाळेमध्ये डमी बसवलं जातं. आठवी नववी दहावी हा कशाची तयारी करत असतो, नीटची तयारी करतो, जेईची तयारी करतो. म्हणजे शाळेची आणि त्याचा विकासाचा अजिबात संबंध नाही, मेंदूचा विकास नाही, त्याचा बी विकास नाही. फक्त त्याच्यासमोर एक टार्गेट, रोबोट सारखा टार्गेट आहे की बाबा तुला हे करायचंय, तुझं टार्गेट हे आहे, हे नाही झालं तर ते स्वतःला संपवून टाकतंय, कारण की त्याला तेवढीच दूरदृष्टी दाखवलेली असते. म्हणजे तुला फक्त एवढंच करायचंय, तुला दुसऱ्या आयुष्यात काहीच करायचं नाही, तुला MBBS व्हायचंय.
तुला हे करायचंय, ते करायचंय, माणूस म्हणून त्याला जगू दिलेलं नसतं. म्हणून केंद्र सरकारने भावांनो ह्या गोष्टी लक्षात ठेवून म्हणजे 8वी पर्यंत जी काही शाळेत जी काही डमी असतील किंवा शाळेत जे विद्यार्थी आहेत त्यांना जे काही ट्युशन वगैरे क्लास आहेत याच्यावरती कुठेतरी आळा बसावा म्हणून, हे तुमच्यासाठी नाही बरं का, तुम्ही शाळेत नाही आता, तुम्ही जरी तुम्हाला इच्छा असेल शाळेत जायची तरी तुम्हाला शाळेत कोणी बसू देत नाहीत. आता आता निघ म्हणते तिकडं, ज्यावेळेस शिकायचं होतं त्यावेळेस इकडे तिकडं भटकत होता, बरोबर आहे का? पण आता शाळेत निघाला म्हणजे असं नाही होणार, असं शाळेत नाही जाऊ शकत तुम्ही आता, बरोबर आहे का? हे गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची आहे. यासाठी केंद्र सरकारने याच्यावरती उपाययोजना आणण्यासाठी हे सुरू केलेलं आहे. लक्षात आलं? करेक्ट? म्हणून सांगतोय. आता बघा दुसरा एक महत्वाचा मुद्दा सांगतो याच्यामध्ये काय केलं. ओके, विनीत जोशी पॅनल हे लक्षात ठेवा. त्यानंतर बघा राजनाथ सिंह आपले गृहमंत्री आहेत भाऊ, यांनी राष्ट्रपती मुर्मू यांच्या भाषणावर आधारित wings to our homes volume 2 चे प्रकाशन केले. बघा आता राजनाथ सिंह यामध्ये खूप महत्वाचा आहे बरं का, हे खूप महत्वाचा प्रश्न आहे. आता आपल्या राष्ट्रपती महोदय आहेत, आपल्या राष्ट्रपती आहेत आणि ह्या आपल्या जे काही राष्ट्रपती महोदय आहे यांच्यावरती हा जो काही आहे हा म्हणजे व्हॉल्यूम जे काही त्यांचं भाषण आहे, म्हणजे साधारणतः त्यांचे याच्यामध्ये 51 भाषणाचं संग्रह आहे. आणि ह्या 51 संग्रहाचं प्रकाशन कुणी केलंय तर त्यांनी केलंय राजनाथ सिंह यांच्याकडून झालेलं आहे. आता हे जे आहे राजनाथ सिंह यांनी केलं, पण ह्या पुस्तकाचं नाव काय आहे? Wings to our hopes volume 2 हे जे आहे याचं प्रकाशन केलेलं आहे. हे कोणाच्या कोणत्या राष्ट्रपतीच्या भाषणाच्या पुस्तक आहे, भाषणाचा संग्रह आहे. किती भाषणाचा संग्रह आहे तर 51 भाषणाचा संग्रह आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. मग याच्यामध्ये तुम्हाला असंही विचारलं जातं की महत्वाचे काय आहेत, महत्वाचे जे काही भारतामधील काही लेडी आहेत त्यांचे काही पुस्तक आहेत, मी तुम्हाला सांगतो प्रसिद्ध पुस्तकं. नाच ग घुमा, नाच ग घुमा हे पुस्तका परीक्षेमध्ये भरपूर वेळा आलेलं आहे, हे कुणाचं पुस्तक आहे? त्यानंतर स्मृती चित्रे, स्मृती चित्रे हे कोणाचं पुस्तक आहे सांगा, कमेंट्स करा, येत असेल तर कमेंट करा. लिहाफ हे कुणाचं पुस्तक आहे? लिहाफ हे बी गाजलेलं पुस्तक आहे. त्याचबरोबर आहे मनोहर तरी, आहे मनोहर तरी, मनोहर तरी हे महिलांचे, महिला लिहिलेले बरं का, हे भारतातल्या प्रसिद्ध महिलांचे पुस्तक आहेत, हे गाजलेले पुस्तक आहेत. माय ट्रुथ, माय ट्रुथ हे कोणाचं हे माहित असेल, माय ट्रुथ हे आहे इंदिरा गांधी यांचं आत्मचरित्र.
इंदिरा गांधी यांचं आत्मचरित्र आहे, माय ट्रूथ हे पुस्तक आहे. त्याचबरोबर नाचक घुमा जे आहे माधवी देसाई यांनी लिहिलं आहे. माधवी देसाई महिलांच्या व्यथा वगैरे याच्यामध्ये सांगण्याचं काम केलंय. स्मृतिचित्रे जे आहेत लक्ष्मीबाई टिळक यांचं आहे. लक्ष्मीबाई टिळक लक्षात ठेवा, महत्वाचे बरं का, हे खूप महत्वाचे आहेत. लक्ष्मीबाई टिळक. लिहाफ नावाचं जे काही पुस्तक आहे हे इस्मत चुंगताई यांनी लिहिलेलं आहे. आहे मनोहर तरी हे सुनीता देशपांडे यांचं पुस्तक आहे. सुनीता देशपांडे यांनी लिहिलेले हे पुस्तक आहे. तरी एक लक्षात ठेवा, राष्ट्रपतींच्या भाषणावर आधारित असलेलं पुस्तक IMP आहे, मोस्ट इम्पॉर्टंट आहे, येणार म्हणजे येणार. यामध्ये बघा कोणती बातमी आहे की राजनाथ सिंह यांनी राष्ट्रपती मुर्मू यांच्या भाषणांवर आधारित wings to our hopes volume 2 चे प्रकाशन केलेलं आहे. लक्षात आलं? मग हे जे महत्वाचा मुद्दा आहे हे ह्यांच्या बाबतीमध्ये आहे, आपल्या द्रौपदी मुर्मू मॅडमच्या बाबतीमध्ये आहे. तर हे जे काही आहे नाचग घुमा असेल, स्मृतिचित्र असेल, लिहाफ असेल, आहे मनोहर तरी असेल, माय ट्रूथ असेल, इंदिराजींचं आत्मचरित्र असेल, हे महत्वाचे जे काही पुस्तक आहेत ह्याच्या बरोबर मी तुम्हाला सांगितलेले आहेत, हे लक्षात ठेवायचं आहे. हे महत्वाचा मुद्दा आहे, हे इथपर्यंत, बाकी काही विषय नाही असं मी तुम्हाला सांगतोय. त्यानंतर बघा दुसरा एक शेवटची बातमी आहे, शेवटची न्यूज आहे. राष्ट्रीय इमॅनो हेमॅटोलॉजी संस्था मुंबईने भारतातील पहिली राष्ट्रीय दुर्मिळ रक्तदाता नोंदणी तयार केलेली आहे. काय खरं आहे का? तर याच्यामध्ये ही न्यूज अशी आहे. आता यामध्ये काय केलं जातं, आपण ब्लड देतो बघा, पण आता काही लोक देतात, काही लोक देत नाहीये. एक दुर्मिळ ब्लड असतं बघा, त्याला आपण ICMR जी काही संस्था आहे ICMR आपण म्हणू शकतो, त्याला भारतीय वैद्यकीय संशोधन परिषद म्हणतो, यांच्या अंतर्गत आहे हे मुंबईमध्ये. मग मुंबईमध्ये ही जी काही आहे आपल्या मुंबईमध्ये जे दुर्मिळ रक्तगटाचे लोक आहेत त्यांच्यासाठी विशेषतः हे सुरू केलंय. दुर्मिळ रक्तगट असणारे म्हणजे ब्लड भेटतच नाही त्यांच्यासाठी सुरू केलेलं आहे. याच्यामध्ये विशेष काय केलं माहितीये का, काही जी काही थायलेसेमिया असेल किंवा सिकल सेल रोग असेल, थायमेसिया, सिकल सेल सारखे जे काही आजार आहेत त्या आजारांवरती म्हणजे लवकर आळा बसावा किंवा याच्यावरती काही उपाययोजना व्हाव्यात म्हणून ह्यांना रक्ताची खूप जास्त गरज असते. म्हणून या ठिकाणी बघा राष्ट्रीय इम्युनोहेमॅटोलॉजी संस्था मुंबईने भारतातील पहिली राष्ट्रीय दुर्मिळ रक्तदाता नोंदणी तयार केलेली आहे. हे पण प्रश्न येऊ शकतो, कुणी तयार केली? मुंबईने तयार केली. आता मुंबईमध्ये कुठे तयार झाली तर यामध्ये तुम्हाला सांगतोय मुंबई या ठिकाणी NIH आपण या ठिकाणी म्हणूया, नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ या ठिकाणी नॅशनल इन्स्टिट्यूट जे आहे हे यामध्ये मुंबईला हे सुरू केलेलं आहे असं आपण म्हणू शकतो. मोस्ट इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. हे 4-5 क्वेश्चन राहिले होते. सातव्या नंबरचा जे काही क्वेश्चन आहे काहीतरी आहे, मी तुम्हाला लगेच सातव्या नंबरचा पण क्वेश्चन आपण या ठिकाणी क्लिअर करून घेऊया. म्हणजे 24 तारखेची जी काही चालू घडामोडी आहे ती 24 तारखेची आपली चालू घडामोडी पूर्ण या ठिकाणी आपल्याला होऊन जाईल. म्हणजे आपल्याला 25 तारीख आणि आज 30 तारीख आहे, 5 दिवसाच्या चालू घडामोडी आपल्याला घेऊन टाकायच्या आहेत, हे लक्षात ठेवायचं आहे. ओके, करेक्ट करेक्ट ना? चलो, काही शंका काही डाऊट्स असेल, नवीन असाल, पहिलं व्हिडिओ, पहिलं हा पार्ट 2 आहे, पार्ट पहिला वेगळा आहे, हा पार्ट 2 आहे, कारण की हा पार्ट त्याच्यामध्येच होणार होता. माझी एक इमर्जन्सी मीटिंग असल्यामुळे मी तो पार्ट घेतला नाही, म्हणून हा पार्ट सेकंड बनला आहे याचा. तरी तो लेक्चर आणि हा लेक्चर एकदा पाहून घ्या. पार्ट 4 जे काही सेशन आहे, पार्ट 1 आणि 4 सेशनचं पार्ट 2. जर नवीन असाल तर या ठिकाणी तुम्हाला सांगणं आहे की हा जो काही यूट्यूब आहे सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना सांगा. आपण जे प्रश्न पाहतोय चालू घडामोडी याच्या बाहेरचा प्रश्न येणार नाही, ही माझी गॅरंटी असेल, ही माझी गॅरंटी असेल, एक लक्षात ठेवायचं. ओके, thank you मित्रांनो, धन्यवाद.